शेतीच्या वादातून पोलीस कर्मचाऱ्याने जेसीबीवर भिरकावला दगड, बुलढाणा येथील धामणदरी परिसरातील घटनेचा व्हिडिओ व्हायरल. भाऊबंदकीत शेतीचा वाद उफाळला आणि शेतात कामासाठी आलेल्या जेसीबीवर पोलीस कर्मचाऱ्याने चक्क दगड मारल्याने जेसीबीचा काच फुटला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार बुलढाणा शहराला लागून असलेल्या धामणदरी परिसरात जाधव बांधवांची वडिलोपार्जित शेती जमीन असून भावामध्ये वाद आहे. सहा डिसेंबरला हर्षल जाधव यांनी पाईपलाईन दुरुस्तीसाठी आपल्या शेतात जेसीबी आणत असताना शेतातून जेसीबी का आणला या कारणावरून गैरअर्जदाराने मारहाण करत शिवीगाळ केली आणि पोलीस कर्मचारी असलेल्या पंकज मिलिंद जाधव यांनी दगड मारून जेसीबीचा काच फोडला आहे. अशा आरोपावरून अर्जदार हर्षल लक्ष्मण जाधव यांच्या तक्रारीवर गैरअर्जदार मिलिंद जाधव, पंकज मिलिंद जाधव, मंगेश मिलिंद जाधव आणि शालिनी मिलिंद जाधव यांच्याविरुद्ध बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात एन सी दाखल करण्यात आली आहे. जेसीबीवर दगडफेक करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.